समाज माध्यमांवरील व्हिडिओ काढत नसल्याच्या कारणावरून तरुणास मारहाण करणाऱ्या एकूण दहा जणांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रविवार पेठ पाणी टाकीजवळ घडली असून याबाबत आकाश शशिकांत मोहिते वय वर्ष तीस राहणार रविवार पेठ पाणी टाकीजवळ यांनी फिर्याद दिली. नागेश दीपक बनसोडे, करण दीपक बनसोडे, सागर हरिपोळ, किरण मधुकर पेठे, अमर ज्ञानेश्वर बनसोडे, सुनील बनसोडे राहणार जुना बोरामणी नाका सोलापूर आणि इतर चार ते पाच जण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी रविवार पेठ पाणी टाकीजवळ आकाश मोहिते हा घरासमोर थांबला होता. त्यावेळी बाबला बँजो पार्टीचे समाज माध्यमांवर रील्स काढून टाकण्यासाठी मोहिते याच्या मोबाईलवर बनसोडे याने फोन केला असता मोहिते याने व्हिडिओ काढत नाही असे सांगितले. त्यावेळी बनसोडे याने तू कोठे आहेस, मी यायलो असे म्हणून शिवीगाळ केली. त्यानंतर अर्ध्या तासाने मोहितेच्या घरासमोर रिक्षांमधून येऊन बनसोडे व त्याच्या साथीदारांनी मोहिते यास लाकडी बांबूने मारहाण केली. तसेच विशाल मोहिते यास लोखंडी पाईपने डोक्यात व चेहऱ्यास मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.